दादा नमस्कार नमस्कार दादा ए, आपला बैलगडा महोत्सव आणि एक टोप ची गाडी झाली आज वजीर आणि मथुर या गाडीचा गुलाल झाला काय सांगा गुलाल खूप आनंद झाला आणि आपला अखेर वार्ती बैलगडा महोत्सव आणि महाराष्ट्रातला पहिला महोत्सव आहे त्याच्यामध्ये आपली गाडी झाली आणि तिथून टॉपची गाडी झाली त्याच्यामुळे मला खूप आनंद झाला दादा कसं नियोजन झालं या गाडीचा नियोजन आपला लय दिवसापासून चालू होता बाईने फोन केला होता की बैल मला पहिरायला दे आणि आपला बैल पळतो म्हणून फाईने मागितला होता पण मी सांगितला की बाई आपण जिथे पण जेव्हा मोठा काहीतरी असेल महोत्सव वगैरे तिथे आपण गाडी पळू तर भाई बोला एकतीस तारखेला मला बैल ते मी बोल देणार आणि भाईनी गाडी जमवली हो आणि हा आन नियोजन असं झाला गाडी नाही आणि आपल्याला बघायला जोडी आपली घरची गाडीच पळते मी घरचीच गाडी पळवतो कधी पण आपली घरची गाडी पळते आणि सध्या टॉप मध्ये गाडी आहे आपली दादा घरची गाडी असल्यावर त्यासोबत बैल पण चार दोन दादा आज घरच्या गायरचं नाव कुठं तरी मिस आम्हाला बघायला भेटला कारण प्रत्येक मध्ये घरच्या गायरचं नाव गुंजतो आणि कुठं ना कुठं आज पहिला झाला होता मातूर सोबत त्याच्या मुला तुमचं नाव नाही घरच्या गाडीचा दिसत पहिला झाला होता आणि आपल्याला बैल पलवायचा होता म्हणून आमच्या गाडीचं नाव न दिला तरी पण आपण बॅनर सोडला होता एक दोन दिवसापूर्वी की घरच्या गाडीला कोणी पण -कौन जोड द्या म्हणून पण कोणी जोड न झाला किंवा कोणाचा फोन सुद्धा आला नाही पण आज मी नाव देणार होतो घरच्या गाडीचा पण गाडी पालायची होती म्हणून मी नाव दिलं नाही आणि दादा आज गाडीला खूप स्पीड होता काय सांगा स्पीडचा असतो तो वजीर आहे कुठं ना कुठं स्पीडचा एक भाष्य म्हटलं तरी काही हरकत नाही त्याला कारण वजीर आणि शार्दूल या गारला पण इतका स्पीड असतो आणि आज हा पैऱ्यामध्ये मथूरच्या पालाला खूप स्पीड होता आता मथूरच हा मथूरचं नाव म्हणजे सर्वांना एक महाराष्ट्रामध्ये नामांकित बैल आहे आणि सर्व महान भारत केसरी आणि भरपूरच त्याच्या नावावर किताब आहेत आणि त्या बैलामध्ये बैल पाळावा ही पण माझी पण इच्छा होती आणि ती पूर्ण झाली आज आणि दादा हा आपला वजीर घाटावरती कधी पळतो का नाही घाटावरती नाही पळाला आपला कधीच कधी पळवायची पळवायची इच्छा झाली आहे आणि नेणार आपण दादा कुठं ना, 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 दा। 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 ना कुठं आज ही गाडी आम्हाला मुंबई मध्ये बघायला भेटली पण लोकांना एक अपेक्षा असेल ही गाडी घाटावर पण दिसावं काय सांगाल पळू ना कारण गाडीला खूप स्पीड आहे त्याच्यामुळं ही गाडी घाटावर दिसली पाहिजे जरूर पळवू आपण आणि आपला बैल घाटावर पण आपलं नाव करेल याच्या आधी पण तुम्ही घाटावर कधी नाही गेलं घाटावर आपण गेलो होतो तर त्यावेळेस तिथे पाऊस पडला वडकीच्या मैदानाला आपली घरचीच गाडी होती तर पाऊस पडल्यानंतर आपण तिथून रिटर्न आलो नाही आपण वजीर खरेदी केलेला आहे अप्लाय करूनच केला होता कर्जचमी खरेदी होती त्यावेळेची आणि तो आदत होता दादा आजच्या आयोजना आज इतका आपला आजचा बैलगाडा महोत्सव आजचं आयोजन म्हणजे एक महाराष्ट्रातली मोठी एक पर्वणी सांगतो मी तुम्हाला एक मोठ अशी पर्वणी जिथं बैलगाडा सोडून इतर इतरही खूप कुस्त्या झाल्या किंवा महिलांसाठी कार्यक्रम आहेत आणि रक्तदान शिबिर आणि सत्यनारायणची महापूजा आणि त्यातलं त्या ते सर्वांसाठी जेवण आणि मी खरंच धन्यवाद देतो आपल्या कमिटीला की त्यांनी एवढा मोठा महोत्सव आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि उसाडण्यामध्ये घडून आणला धन्यवाद आहे त्यांचा कुठं ना कुठं असं होणं मुश्किलच आहे कारण खूप चांगलं नियोजन बघायला भेटलं महाराष्ट्रातलं पहिलं मैदान आहे बरोबर आहे आणि घाटावरची लोक पण आलेली भरपूर आठावरची लोक आलेली आणि त्यांना सुद्धा खूप आनंद झाला की असं सर्व बघून आणि आपलं प्रेम बघून ते सुद्धा भारावून गेले आणि दादा इतक्या साऱ्या महिला म्हणजे कधी इतक्या मैदानांमध्ये दिसले ना महाराष्ट्रात पहिल्यांदा असं झालं महाराष्ट्रातलं पहिलं मैदान जे आहे जिथे की महिला आल्यात जेणेकरून आपल्या घरातून माझ्या घरातून सर्वांच्याच घरातून महिला आल्यात आणि त्यांना सुद्धा खूप आनंद झाला की त्यांच्यासाठी सुद्धा एक पर्वणीच आहे ते बक्षीसांचे आणि त्यांच्यासाठी वेगवेगळे खेळ ठेवलेत त्यांना सुद्धा खूप आनंद झाला आणि दादा प्रश्न तर आम्ही खूप सारे विचारतो पण तुम्हाला अशी कोणती गोष्ट सांगायची आजच्या व्हिडिओ मार्फत की तुमच्या किंवा काय ना पलणारच आहे आणि त्याचं नाव आहे मुंबई मध्ये सध्या मुंबईमध्ये टॉप मध्ये पळणारा आपलाच बैल आहे आणि दादा कुठं ना कुठं भरपूर अड्ड्यामध्ये बघतो आम्ही तुम्ही आता देसाईच्या अड्ड्यामध्ये झालाय गुलाल त्याच्या आधी दोन चार अड्डे मध्ये बघितलं मी नी तुम्ही घरची गाडीचं नाव देत होता आणि तुमची गाडी होत नव्हती नाही आम्ही ओपन सुद्धा नाव दिला होता एक सहा अड्डे मिस झाले आपले म्हणजे सहा मध्ये आपल्याला कोणी जोडत लागला ओढत नाही लागला त्याच्यामुळे मी एक त्या देसाईला सुद्धा एक मैत्री आता शरद केली एक फेऱ्याच्या हिशोबाने आणि त्या हिशोबाने आपला गोळा झाला दादा जेव्हा आपल्या गाडीला जोड होत नाही तसं माहिती आम्हाला घरातून निघताना असं वाटतं की आपल्या गाडी भले हार होणार ते तो खेळ आहे पण जोड व्हावा आणि बैल पळावी बैल पाळाल्यानंतर त्यांना सुद्धा आनंद होतो आणि ते रिटर्न जाताना त्यांना सुद्धा त्यांच्या म्हणजे हे नाही गुलाब अंगावर पडले की त्यांना सुद्धा जोश येतो दादा प्रत्येक मैदानामध्ये हार व हे ठेवत असते हार मधून काय शिकत हार मधून काय हार मधून आपलं बघा हार ही प्रत्येकाला हार पचवण्याची शक्ती ठेवावी कारण जीत प्रत्येक माणूस जिंकण्यासाठी आलेला असतो आणि हारलो म्हणून त्याच्यामध्ये नाराज व्हायचा नाही किंवा बैलाला काय दोष द्यायचा हार होणार हो प्रत्येक माणूस जिंकण्यासाठी आलेला असतो किंवा बैलाला सुद्धा प्रत्येकाचे प्रत्येक बैलाला बोलायला आस असते आणि आज तुमचं एक स्वप्न पण होतं की मथुर सोबत पलायचा आणि बाईंचा फोन सुद्धा काय सांगाल बाईविषयी बाईविषयी बाईने फोन केला की के कंटाळ भाऊ आपल्याला बैल पलवायचा तुम्ही म्हटलं चालेल पलूया आणि बाई दिलदार माणूस आहेत आणि प्रेक्षकांना पण खूप आवडली गाडी कारण पहिल्यांदाच जा पहिरा झाला हो पहिल्यांदाच झाला गाडी अशी पळाली की डोले तर गाडी पळाली कुठं ना कुठं आजच्या महोत्सव महोत्सवची आकर्षण शरद म्हणजे एक आठवण म्हणून राहील राहिला असावं शरद गुलालासाठी आजच्या आणि नक्कीच पुढची गाडी पण ही दिसावं आम्हाला एक अपेक्षा करतो पुढची गाडी आपली वजेट शरद तुम्हाला चालेल धन्यवाद तुम्हाला गुलाल प्राप्त अशा शुभेच्छा आणि आजच्या मैदानात धन्यवाद